नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Gruhini यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत dhaba style दाल तडकाची रेसिपी. त्यासाठी मी इथं घेतली आहे अर्धी वाटी तुरीची डाळ, दोन चमचे मसूर डाळ आणि दोन चमचे चणा डाळ. सुरुवातीला सर्व डाळी मिक्स करून घ्यायच्या. त्यानंतर दोन ते तीन पाण्यांनी त्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि पाणी टाकून अर्धा तास डाळी भिजवू द्यायच्या आहे. इथे मी सर्व डाळी स्वच्छ धुवून घेतल्या. त्यानंतर अर्धा तासासाठी त्या डाळ मी भिजवत ठेवल्या होत्या. इथे गॅसवर मी कुकरमध्ये दीड ग्लास एवढं पाणी गरम करायला ठेवलं आहे. पाणी गरम झालं की त्यात आपल्याला ते ज्या डाळी आपण भिजवत टाकल्या आहे त्या शिजवण्यासाठी लावायच्या आहे. जवळपास तीन ते चार शिट्टीत डाळ शिजते. आता मी इथं कुकरला डाळ शिजवायला लावते. डाळ शिजवायला लावत असताना त्यात आपल्याला हिरव्या मिरचीचे तुकडे करून टाकायचे, दोन हिरव्या मिरच्यांचे. त्यानंतर एक छोटा चम्मच एवढी हळद टाकायची आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि ते सर्व मिक्स करून डाळीला एक उकळी येईपर्यंत डाळ उकळून घ्यायची आणि त्यानंतर झाकण लावून तीन ते चार शिट्ट्या काढून डाळ शिजवून घ्यायची. इथे डाळ चार शिट्टी छान शिजून झाली आहे. कुकर उघडल्यावर आपल्याला ज्या आपण मिरच्या टाकल्या आहे सुरुवातीला आपण त्या बाजूला काढून घ्यायच्या आहे. त्यानंतर डाळ चांगली मॅश करून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता इथे डाळ किती छान शिजली आहे ते.
इथे डाळ शिजत होती तोवर मी बाकी तयारी करून घेतली होती. एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे, एक कांदा चिरून घेतला आहे, एक चमचा अद्रक आणि लसूणची पेस्ट करून घेतली आहे, दहा ते पंधरा कढीपत्त्याची पानं आहे आणि एक सुकी मिरची घेतली आहे. गॅसवर इथं कढई गरम करायला ठेवली की त्यात दोन चमचे एवढं तेल टाकून घेतले. तेल चांगलं गरम झालं की त्यात जी अर्धा चमचा एवढं जिरं टाकायचे. जिरं चांगलं फुललं की हिंग टाकलं आहे, हिंगाची फोडणी दिली आहे. त्यानंतर कढीपत्त्याची पानं आणि जी लाल मिरची घेतली होती ती टाकून घेतली आहे. ते चांगलं परतून घेतलं.
त्यानंतर आलं लसूणची पेस्ट परतून घेतली. आलं लसूणची पेस्ट गोल्डन होईपर्यंत परतली. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा त्यात टाकला. थोडंसं मीठ टाकून कांदा परतवून घेतला. कांदा चांगला लालसर होईपर्यंत परतवा आणि मीठ पण बेतानेच घाला, कारण मीठ आधी आपण डाळ शिजवत असतानाही टाकलं आहे.
कांदा चांगला लालसर होईपर्यंत परतून झाला की त्यात बारीक चिरलेला टोमॅटो टाका. टोमॅटो चांगला परतून घ्या आणि टोमॅटो शिजेस तोवर त्याला चांगलं परतवत राहा, कारण टोमॅटो चांगला मऊसूत शिजला की त्याची चव दाल फ्रायमध्ये उतरते आणि ती दाल छान लागते. त्याच्यामुळे इथे टोमॅटो चांगला मऊ होईपर्यंत शिजवून घ्या. टोमॅटो चांगला परतून झाला की त्यात मसाले ॲड करायचे. इथे मी दीड चमचा एवढं लाल तिखट घेतलं आहे, अर्धा चमचा एवढा धना पावडर आणि एक चिमूटभर एवढा गरम मसाला घेतला आहे. ते सगळे मसाले त्यात टाकून चांगले परतवून घेतले. त्यानंतर जी डाळ आपण शिजवली होती ती त्यात टाकायची आहे.
डाळ टाकून ती चांगली मिक्स करून घेतली की त्यात अर्धा ग्लास एवढं पाणी टाकून ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मी इथे अर्धाच ग्लास पाणी टाकलं आहे, कारण वरणपेक्षा दाल फ्राय हा घट्ट असतो, त्याच्यामुळे कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करूनच पाणी टाका. तुम्ही इथे जास्त पाणी टाकलं तर तो पातळ होईल आणि त्याची जी रिअल चव आहे ती येणार नाही. जी ढाब्यावर मिळते डाळ ती अशीच असते. त्याच्यामुळे इथे मी अर्धा ग्लास पाणी टाकून एक पाच मिनटं डाळ उकळून घेतली आहे. डाळ उकळून होते तोवर मी तुम्हाला जिरा राईसची प्रोसेस दाखवणार आहे. जिरा राईस मी ह्या पद्धतीने करते. कोणी राईस शिजवून नंतर त्याला तडका देतं, पण इथे मी जरा वेगळी पद्धत दाखवते. चला तर मग कृती पाहूया. इथे मी जिरा राईस हा पातेल्यात करणार आहे. मी बऱ्याचदा पातेलं किंवा कढई वापरत असते. खिचडी किंवा भात करायला नेहमी मी कढईत किंवा पातेल्यात करत असते. कुकर न वापरता पातेल्यात जर भात शिजवला तर त्याच्यातलं स्टार्च हे बऱ्याच प्रमाणात इव्हॅपोरेट होतं आणि त्याच्यामुळे भात हा पचायला सोपा जातो. आणि त्याच्यामुळे म्हणतात ना की भात खाल्ल्यावर वजन वाढतं, तो प्रकार इथे घडत नाही. त्याच्यामुळे मी बऱ्याचदा भात हा पातेल्यातच लावत असते. तुम्हालाही शक्य असेल, वेळ असेल तर तुम्ही पातेल्यातच भात करा. इथे मी पातेल्यात एक चमचा तेल टाकून घेतलं आहे. ते तेल चांगलं गरम झालं की तिथे अर्धा चमचा एवढे जिरं टाकणार आहे. जिरं चांगलं फुललं की त्यात दोन तमालपत्र त्याला तळून घेतले. त्यानंतर दोन ग्लास एवढं त्यात पाणी टाकलं आहे. तमालपत्र वापरण्याचा फायदा असा आहे की तमालपत्र ही स्वतः एक औषधी गुणधर्म दाखवतो. त्यात जे तेल आहे ते भाताच्या पाण्यात उकळल्यामुळे ते त्यात रिलीज होतं आणि पचनशक्ती वाढवण्यासाठी तमालपत्र हे उपयोगी ठरत असतं. इथं मी दोन तमालपत्र तेलात परतवून घेतले. दोन ग्लास एवढं पाणी टाकून घेते. इथे मी एक वाटी एवढ्या तांदळाचा भात लावते. चवीनुसार मीठ टाकून घेतलंय. पाणी उकळतंय तोवर मी तांदूळ धुवून तो भिजवत ठेवला होता. तांदूळ भिजतोय तोवर मी डाळ चेक करून घेते. इथे डाळ आपली उकळून झाली आहे. दाल फ्राय आपला रेडी आहे. इथे बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून मी ती मिक्स केली आणि गॅस बंद केला. इथे भाताचंही पाणी उकळलं आहे. जो तांदूळ मी भिजत ठेवला होता त्यातलं पाणी काढून मी तो तांदूळ त्यात टाकून घेते. ते चांगलं मिक्स करून दहा ते पंधरा मिनटं भात शिजवून घेणार आहे.
इथे भातातलं थोडं पाणी कमी झाल्यानंतर मी त्यात त्यावर झाकण ठेवून भात शिजवून घेतला. तुम्ही पाहू शकता किती छान असा भात शिजून झाला आहे ते. अगदी मोकळा मोकळा आपला भात शिजून होतो. नवीन तडका द्यायचं काहीच काम राहत नाही. इथे जिरा राईस तयार झाला आहे. इथे याला एकदा चांगलं मिक्स करून घ्या, त्यातली वाफ बाहेर काढून घ्या, म्हणजे तो मोकळा राहील. इथे आपला जिरा राईस तयार आहे, डाळ पण तयार आहे. आता डाळचा तडका तयार करून घेऊ. इथे कढईत मी दोन चमचे एवढं तूप टाकून घेतलंय. तूप चांगलं गरम झालं की त्यात दोन सुक्या लाल मिरच्या टाकायच्या आहे. मिरच्या तळून झाल्या की त्यात अर्धा चमचा एवढं काश्मीरी लाल मिर्च पावडर टाकायची आणि तो तडका डाळवर टाकून घ्यायचा आहे. त्यामुळे दाल फ्राय आपला प्रॉपर ढाबा स्टाईल बनतो. प्रॉपर ढाब्यावर बनतो तसा दाल फ्रायची चव लागते, म्हणून हा तडका जरूर द्या. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.